वंदे, जय श्रीराम. आज आपल्या DEGLOOR नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक, तसेच DEGLOOR व बिलोली या दोन्ही तालुक्यातील तसेच कोंडलवाडी या तिन्ही परिसरातून आज बऱ्याच गावातील प्रमुख सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, गावातील प्रमुख, पॅनल प्रमुख असे अनेक जण विविध समाजाचे आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब व अजितरावजी खासदार अजित अजितरावजी बोचडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश करण्याचा निश्चय केला. त्या प्रसंगी हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या ठिकाणी उपस्थित देशाच्या व राज्याच्या राजकारणातील अष्टपैलू व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार, आमचे दैवत सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब, त्यांच्यासह उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे नेते, आपल्या मतदारसंघाचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितरावजी बोचडे साहेब, त्यांच्यासह उपस्थित आमचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार अमरनाथजी राजनकर साहेब, तसेच भारतीय जनता पार्टी DEGLOORचे अध्यक्ष अनिलजी पाटील खानापूरकर, तसेच शिवाजीराव माजी पंचायत समिती सभापती शिवाजीराव देशमुख भडगावकर साहेब, माजी नगराध्यक्ष शंकररावजी कंदेवार साहेब, बिलोली तालुका काँग्रेस कमिटी बीजेपीचे अध्यक्ष चंद्रशेखरजी पाटील सावळीकर साहेब, तसेच आमचे माजी सभापती जिल्हा परिषदेचे माधवजी मिसाळे गुरुजी, तसेच माजी सभापती रामरावजी नाईक साहेब, तसेच आमचे मोठे बंधुतुल्य प्रीतमजी देशमुख साहेब, तसेच या DEGLOORचे शहराचे अध्यक्ष आमचे बंधुतुल्य प्रशांतजी दासरवार साहेब, तसेच जिल्हा परिषदेचे सदस्य गणेशजी पाटील शिंपळकर, बालाजी पाटील इब्राहिमपूरकर, तसेच दिनेशजी मुंगीवार सावकार, भोंगडे मॅडम, दीपकजी शहाणे, शंकरजी राठोड, जनार्दनजी बिरादार, अभयजी देशमुख, दीपकजी संगमकर, तसेच भारतीय जनता पार्टीचे देगलूर शहराचे आपले माजी अध्यक्ष दिगंबरजी कौरवार, तसेच प्रशांतजी पाटील भोकसकर, बिलोलीचे अध्यक्ष युवक अध्यक्ष साई साई पाटील रुद्रुकर, अनंत पाटील खाडापूरकर, हविरामजी गोखले सर, साईनाथजी शिरोळे, भाजपचे जिल्हा सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष सोशल मीडियाचे आणि आता कार्यक्रमाचे सूत्रसंचालक पत्रकार राजूजी लाटके, बाबूरावजी कुडके, मुन्नाभाऊ पोवाडे, गोपाळजी टेंभुर्णेकर, उपस्थित सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्स, सर्व पत्रकार बांधव, माझे सर्व पत्रकार बांधव अगदी जवळचे, कोणाचं नाव घेत नाही, कोणाचं राहू नये ही विनंती म्हणून. तसेच उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि आमचे भुताळे साहेब, संग्राम देगावकर, बाबूरावजी भंडारवाड, सौरभजी मधुरवाड, ब्रह्मा कांबळे, अमित बोर्डवाड, मारुती कोरगावकर, उपस्थित व्यासपीठावर कोणाचं नाव राहून गेल्यास मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. उपस्थित सर्व मान्यवर, मी आपला फार वेळ घेणार नाही. आत्ताच बिलोलीवरनं कार्यक्रम आटोपून आम्ही देगलूरला आलो. वाटेत अनेक जण साहेबांवरती प्रेम करणारे साहेबांची भेट घेण्यास उत्सुक होते, त्यामुळे कार्यक्रमास येता येता विलंब लागला. त्यामुळे मी बराच वेळ आपण तात्काळ त्या ठिकाणी उपस्थित आहात, त्यामुळे मी सर्वांची मनापासून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांनी एवढ्या धावत्या शेड्यूलमध्ये देगलूर बिलोलीवरती असलेलं प्रेम, त्यांनी त्यांचा जो जिव्हाळा आहे त्याकरता ते सदोदित वेळ देत असतात. आज साहेब लोकसभेच्या नंतर आज आपल्याकडे आले आणि वाटेच्या सर्वांची साहेबांना भेटण्याची इच्छा होती, त्यामुळे मी आज वेळ पुढे गेला तरी एवढी भाऊक गर्दी या ठिकाणी उपस्थित पाहून खरंच मन भरून आलं. बसायला अक्षरशः जागा नाही, पायऱ्यांच्या वरती आणि काही पहिल्या मजल्यावरती बरेच जण उभे आहेत. एवढे जनसुविधा साहेबांवरती प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं नव्या राजकीय प्रवेश राजकीय प्रवासाची या ठिकाणी सुरुवात झाली. मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले एक महिना झाला मी प्रवेश करून.
मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, मला मला भारतीय जनता पार्टीमध्ये ही अक्षरशः खूप संघटनात्मक काम, खूप शिस्तप्रिय काम आणि राष्ट्रप्रेम दर्शवणारं काम हे भारतीय जनता पार्टीमध्ये. तुम्हाला उपस्थित सर्वांना मी नम्रपणे सांगू इच्छितो, निश्चितपणे आपण आज उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करणार आहात. अभिमान बाळगा की आपण एका चांगल्या पार्टीतून आपल्या भागाचा, आपल्या गावाचा आणि देशाबद्दल अभिमान बाळगणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण एका चांगल्या पार्टीमध्ये आपण प्रवेश करणार आहोत आणि आपल्याला काहीच काळजी करायची काही गरज नाही, कारण आपल्या पाठीशी बलाढ्य नेते आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत एका बाजूला, आणि एका बाजूला आपल्या मतदारसंघाचे कोल्हे बोरगावचे आपले राज्यसभेचे मेंबर खासदार अजितरावजी गोडसे साहेब. एवढे बलाढ्य नेते भाजपचे जर आज आपल्या मतदारसंघावरती प्रेम करणारे असल्यानंतर तुम्ही काही काळजी करायची कारण नाही. विकासाची गंगा आपल्याकडे धावून येणार आहे. याची सुरुवात नांदेड येथून झालेली आहे. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, आपण पाहिलं आपल्या ह्या मतदारसंघामध्ये लागू नये अशी पोटनिवडणूक लागली, ते दुर्भाग्य येऊ नये. आज मी केवळ पाच वर्षामध्ये पाहतो की दोन वेळेस विधानसभा लढले, एकोणीसला वरील विधानसभा लढले, पराभूत झाले, आपलं जिंकून आले. जिंकून आल्याच्या नंतर पुन्हा कोरोनामुळे त्यांचं दुःखात झालं, त्या ठिकाणी पुन्हा पोटनिवडणूक लागली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण चाळीस हजारच्या मताधिक्याने आपण मायबाप जनतेला आशीर्वाद देऊन निवडून आलो. मागील दोन वर्षात माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी होती. आपण विरोधी सत्तेमध्ये असताना सुद्धा आपल्या भागामध्ये काहीतरी विकास पोहोचलाच पाहिजे आणि अडचणीला धावून गेलं पाहिजे. त्यामुळे जे जे प्रश्न माझ्या समोर येतील त्याला मी तात्काळ सोडवण्याचा माझ्या वतीने प्रयत्न केला, प्रामाणिक केला. अधिवेशनात मिळालेल्या संधीचा उपयोग केला. मी मतदारसंघामध्ये काहीतरी करतोय हे मला प्रामाणिकपणे दर्शवायचं होतं आणि करायचं होतं, कारण वडिलांचं नाव, साहेबांचा विश्वास हे जपायचं होतं. नवीन तरुण होतो, परंतु मनात जिद्द चिकाटी ही ज्वलंत होती. सगळ्या गोष्टींना त्याग करून आपण उतरलं पाहिजे, काम केलं पाहिजे, मनामध्ये जिद्द होती. मी फार याच्यावरती बोलत नाही, आपण याच्यावरती पुन्हा एकदा संवाद चालू. परंतु जेव्हा अशोकराव चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर सर्वात मोठे निर्णय आपल्या मतदारसंघाच्या प्रती घडलेले झालेले. त्याचं उदाहरण मी त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी करू इच्छितो. ते म्हणजे कोंडलवाडी सोसायटी सर्वात मोठी सोसायटी महाराष्ट्रातील सोसायटी, त्या सोसायटीवरती फार मोठा कर्ज होतं. आज बिल्डिंग परिसरातील बरेच जण आले, कोंडलवाडी परिसरातील बरेच जण आले, म्हणून मी मुद्दामून या गोष्टीचा उल्लेख करतो. आणि ते कोंडलवाडीचे सर्व सोसायटीचे सदस्य शेतकरी माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांना मिळून भेटले. साहेब, आमच्यावरती एवढं मोठं सोसायटीवरती कर्ज आहे, फार जुनं आहे आणि ते जर कर्ज मुक्त झाले तर मी आत्महत्या करू. हे म्हटल्यानंतर साहेबांनी लागलीच मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या केबिनला त्या ठिकाणी बैठक लावली होती, कॉन्फरन्स, व्हिडिओ कॉन्फरन्स. नांदेडचे सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष सर्व सर्व त्याच्यात समाविष्ट होते. त्यावेळी बैठक लावली, नंतर अधिवेशनामध्ये विषय मांडला, आपण ऐकलं असेल, साहेबांनी अधिवेशन विषय मांडला, त्यांच्यानंतर मी तो विषय अधिवेशन मांडला. आणि त्यानंतर जेव्हा साहेब राज्यसभेचे खासदार झाले त्यानंतर पहिला निर्णय घेतला ते म्हणजे कोंडलवाडी सोसायटीचं कर्ज हे मुक्त केल्याचं काम. फार मोठं कार्य आपण केलं. आणि आज या ठिकाणी उपस्थित बरेच तरुण मंडळी आहेत, तरुण आहेत, त्यांच्यासाठी खास साहेबांनी आज पॅकेज पॅकेज म्हणून तरी हरकत नाही. संपूर्ण मराठवाड्यामध्ये लॉजिस्टिक हब देण्याचा निर्णय होणार होता. तर साहेबांच्या प्रयत्नामुळे मराठवाड्यामधल्या एवढ्या जिल्ह्यांमधून एवढ्या तालुक्यांमध्ये DEGLOOR आणि बिलोली याच मतदारसंघाची निवड झाली, ते लॉजिस्टिक पार्क मंजूर झाले. आणि त्याला माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांचे प्रयत्न आहे, त्यांचे आशीर्वाद आहे, गोपीचंद साहेबांचे प्रयत्न आशीर्वाद आहे. तुम्हाला एक विनम्रपणे सांगू इच्छितो, ही आपल्यासाठी फार मोठी पर्वणी आहे. भवितव्यात आज जवळपास चार ते पाच हजार नोकऱ्या यामुळे आपल्याला मिळणार आहेत तरुणांना. तर ही मोठी संधी आपल्याला आलेली आहे. महाराष्ट्रात उद्या महायुतीचं सरकार निश्चितपणे येणार आहे आणि घवघवीत यश मिळून येणार आहे. आणि निश्चितपणे आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला, एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. पक्षाने मला कार्यकर्ता होण्याची जबाबदारी दिली आणि मी ती पार पाडतो, प्रामाणिकपणे पार पाडतो. आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं विशेष ऋण व्यक्त करतो या ठिकाणी. घार उडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी, तशी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची नजर DEGLOOR बिलोली मतदारसंघावरती होतीच, तशीच नजर त्यांच्या प्रिय कार्यकर्ते म्हणजे माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेब अंतापूरकर साहेब यांच्यावर होती. त्यांच्या हॉस्पिटलच्या दिवसांमध्ये साहेब कंटिन्यू सोबत होते. साहेबांना समोरच सर्व घडत होते आणि तेव्हा कळलं की एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा लोकांची सेवा करताना कुठेतरी निधन झालं. त्यांचा परिवार उघड्यावरती पडला नाही पाहिजे.
आज अनेक लोकप्रतिनिधी येतात, काम करतात, परंतु अशी एक दुर्घटना घडल्यानंतर एका कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं आहे एका मोठ्या नेत्याचं लक्षण आहे. फार उदार मन. साहेबांनी संपूर्ण देगलूर गिरणी मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या लक्ष देऊन दोन हजार एकवीसशे पोटनिवडणूक चाळीस बेचाळीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आली. आणि मला सांगा, एवढं प्रेम मिळायला कुठेतरी भाग्य लागतं, आपल्या वाडवडिलांचं कुणाचं तरी पुण्य लागतं. आणि ते प्रेम मला मिळाल्यानंतर जेव्हा माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, माझ्यापुढे प्रत्येक जण प्रश्नचिन्हाने पाहत होते की तुम्ही आता काँग्रेसमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा आणखी कोणत्या पक्षामध्ये. मी त्यांना म्हटलं, माझा एकच पक्ष आहे, ते म्हणजे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा कट्टर मावळा आहे. जोपर्यंत काम करेल साहेब तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या आदेशानुसार प्रामाणिकपणे काम करेल. आणि भारतीय जनता पार्टीचा आज कार्यकर्ता मी आहे. यापुढेही भारतीय जनता पार्टीची प्रामाणिकपणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, गोपछडे साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजूरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली सूचनेनुसार प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम, भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम या देगलूर आणि गिरणी मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे करेल या प्रसंगी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मी फारसा वेळ घेणार नाही. साहेबांना पुढच्या मिटिंगला जायचं आहे, त्यामुळे मी फार बोलणार नाही. आपल्याला पुढे अनेक बैठका घ्यायच्या आहेत, अनेक गोष्टी तुम्हाला बोलायचं होतं, परंतु आज तो वेळ नाही. मी निश्चितपणे आज सांगतो, मी आज कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्त्याप्रमाणे प्रामाणिकपणे काम करीन, पक्षाची जबाबदारी माझ्यावर देईल ती प्रामाणिकपणे पार पाडीन आणि भारतीय जनता पार्टी ही वाढवेल या प्रसंगी निश्चित सांगतो. मी काल परवा संभाजीनगरची थोडक्यात आठवण सांगतो की जे फार महत्वाचं आहे. भारताचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब औरंगाबादला आले होते, संभाजीनगरला आले होते. त्यावेळेस अमित अमितजी शाह साहेबांनी सांगितलं, त्यांनी बूथवरती लक्ष देण्याचं सर्व महत्वाचं मार्गदर्शन त्यांनी सांगितलं. ते म्हणाले, मी माझ्या मतदारसंघात देखील फार कमी जातो, परंतु माझ्या संघटना संघटनात्मक काम एवढं मजबूत आहे की तिथे मी लाखोंच्या लीडमध्ये निवडून येतो. एवढं बूथचं काम त्या ठिकाणी महत्वाचं असतं. तर आपण आले सर्व खऱ्या अर्थाने वॉरियर्स आहात.
आमदार मी नाही किंवा मी नव्हतो किंवा उपस्थित लोकप्रतिनिधी नाही, तुम्ही खरं लोकप्रतिनिधी आमदार बनवणारे, कारण तुम्ही आहात, तुम्हीच खऱ्या अर्थाने बसले तुम्ही आमदार आहात. तर या प्रसंगी सांगायचं, तुमच्यामध्ये खरी ताकद आहे एखाद्याला आमदार करायची, एखाद्याला मंत्री करायची, तुम्हीच खरे नेते आहात. पण तुमचं काम मोठं आहे, बूथवरती आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन ते काम केलं पाहिजे. त्याबद्दल सविस्तर माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब सांगतीलच, गोपचडे साहेब सांगतीलच, फार वेळ घेणार नाही. अमित अमितजी शहा साहेबांचं खरंच ऐकण्यासारखं होतं. आपण थोडं युट्यूब वरती काढून बघा, एका सरसेनापतीने एका सैनिकाला आव्हान करावं आणि सैनिकाने लगेच ऐकल्या ऐकल्या तलवार काढावी आणि लढायला लागावं, मैदानावर उतरावं, असं शहाण्या असणारं भाषण त्यांचं होतं. आणि एवढं सांगितलं, लोकांचा जनतेत जाऊन तुम्ही काम करा, आम्हा सर्वांनी त्यांनी सांगितलं आणि निश्चितपणे त्या प्रकारे काम हे आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. आणि यापुढे या मतदारसंघामध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय अजितरावजी गोपचडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली DEGLOOR बिलोलीमध्ये निश्चितपणे कमळ फुलणार आहे या खात्रीने सुद्धा सांगतो. आणि सर्वांनी मिळून एक पण करावं. आजपासून सर्वांनी अगदी कमी दिवस आहे, विधानसभा अगदी कमी वेळेवर आहे, सर्वांनी घरोघरी जाऊन आपण प्रचार केला पाहिजे, काम केलं पाहिजे. ज्या ठिकाणी अडचणी आहेत, ज्या ठिकाणी मतभेद आहेत छोटे मोठे, ते सोडवले पाहिजे, एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो. कुठली अडचणी समस्या असेल तर मला हाताने सांगा. या प्रसंगी एवढंच यासाठी सांगतो. आयोजकांनी खूप चांगलं आयोजन केलं. मी सर्वांचं असंच प्रेम सतत राहू द्या एवढ्या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.
Audio Jungle.